नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे आलम्याना. बघू आमच्याकडे किती आलमी भेटतात, कारण की ऊन आणि पाऊस आहे, त्यामध्ये आलमी भेटतात. तर बघू किती भेटतात. आम्ही किती जण आले बघा, अख्खी गँग आहे आमची. बघू आता किती भेटतात.
सुरुवात झालेली आहे आंब्यांना.
पोरं बोलतात आलमींना सुरुवात झाली, बघू आलमी भेटले का नाही. कुठे भेटला आलम?
नव्हतं.
अच्छा.
हे विराज, कॅमेरा बंद कर 2 मिनिटं.
आपल्या पाठी आहे आदित्य कंक आणि त्याच्या पाठी आहे तो प्रथम
प्रथम मालुसरे.
अंघोळ केली.
हे पहिलेच व्हिडिओ आहे माझी, म्हणून सगळीजण हसते तेच. मला पण हसू येते. मित्रांनो, आलमी भेटली आहेत आपल्याला. बघू आलमी, आलम्यानं आलोय तर आलमी भेटलेली आहेत.
येऊ का? पाणी लागले याला.
चांगली चांगली बघून घ्या. हे बघा, हे अशी आलमी असतात बघा. हे व्हाईट मध्ये दिसतात ना.
मशरूम.
मशरूम.
घे इथं काढ, काढ की.
हे आपली गँग बघा.
इथली नाही काढली.
हे बघा आलंब. हे आलंबे आहेत, भेटलेत आपल्याला. पहिली सुरुवात केली. आलंब्यानं आलो आम्ही 8 जण. आता कुणाच्या वाट्याला किती जातात काय माहिती, तरी बघू. आमच्यामध्ये एकाची तरी भाजी झाली तरी खूप झालं, कुणाला भेटत नाही. पहिली सुरुवात झाली, आलमी भेटलेत आपल्याला, काही टेन्शन नाही. प्रत्येक जण आंबी बघतोय, आपण पण त्यांच्यासोबत बघू. आमच्यामध्ये आंब्यांचा बादशाह असणारा मयूर मालुसरे, हा बघा, आणि आदित्य कंक. हो का, आंबी भेटलेत आम्हाला.
आंबी. इसे कहते हैं मशरूम. रानमेवा, रानमेवा असं पण बोल की.
इसे कहते हैं मशरूम.
आम्हाला इथे शिकवते, इसे कहते हैं मशरूम.
नीट लक्ष टाकू द्या.
आणि आम बर्थडे बॉय दाखव की बर्थडे बॉय.
आणि हो, आजचा आज बर्थडे आमच्या कल्पितादा मालुसरेचा.
कल्पेश.
आणि इथे एक आंब आहे पण ते खराब झाले.
मी आणि बाबे एकदम वास आलेलो फुल.
हा बघा, हा एक व्हिडिओ एडिटर आहे, काहीतरी शिकतोय नवीन. आपल्यासोबत कुत्री पण आहेत, शिकारी गँग आपली.
आज कसा बिसा मागवतो,
राजा इकडे चाललाय.
कसा पकडतात का?
ससा काय डुक्कर दिसलं तरी पकडते.
यायला ढेकरावरती गेली नाही. Shit. मला तेच वाईट वाटतंय. दोघं झाले, दोघं राहिले ते.
हा काय कालू, हा बघा, या कुत्र्याचं नाव कालू आहे. कालू हा तिकडे एक धावत गेलाय.
टॉपची होतीत का रे इथं?
फुल एकदम भेटले.
बघा आपल्या गँग मध्ये बघा,
मी काय कल्प्याजण भरपूर काढलेले शिफारस हवा गप गप काढून मोकळा आला.
कल्प्या कुठं जायचं?
त्या माळावर जायचं ना आपल्याला.
हा बघा, हा बलेंडर सर्वात डेंजर, हा राजा, इकडे कालू. अजून आपले तीन कुत्री गुरांच्याकडे गेलेत, गुरा घेऊन गेलेत तिकडं गुरांसोबत. पूर्ण आहे जंगलामध्ये चाललंय ते. हे बघा, याला खूप बघा,
बघा Yash मालुसरे फुल एकदम प्रोफेशनल व्हिडिओग्राफर म्हणून Yash
केवाची भाजी, केवाची भाजी.
आले.
फुल टॉप.
पावसाचं वातावरण झालंय.
यावरची भाजी पण जबरदस्त लागते रे.
तेव्हाची भाजी जबरदस्त.
आपला आयफोन आला ना आपला.
पण काय तुला फोन नंबर?
बाबा कलते बोलला म्हणून बोलला.
काय घालतं
हो.
वाटेवरती काटे टाकून ठेवलेत, कारण की गुरांना जायला नको.
माझं कुठलीच काटत आहे.
काढून टाका ते, बाजूला घ्या.
का माहिती जाऊ.
परत चाललो तरी आलमी काही दिसत नाहीत आता. पहिली स्टार्टिंगला दिसलीत,
अरे हा बघ, हा इकडे फिरतोय, इकडे होतो.
गवत जास्त आले त्यामुळे आलमी दिसायची नाहीत.
गावठामुळे गावठं असली ना ते दिसणार नाही.
एडिट करायला लागते मग.
इथं नाही का एक गाय आली वर ना, डुकरे डुकरे.
हो, या झाडावरती वर चढलेलो, या उमरावरती. पायामध्ये काटा शिरल्या म्हणून रानामध्ये यायचं म्हणजे रिक्स आहे. बघा
शिरला म्हणजे टुपला पण.
टोपला पण त्याला. ते बघा पोर बघा तिकडं
आला मी फेमस आहे वाटतोय.
नुसतं चालतोय आम्ही, पण काय आळंबी काही भेटत नाहीत. पहिली स्टार्टिंगला आळंबी भेटली, पण आता काय आळंबी दिसत नाहीत कुठे.
सोडू नको.
अजून मेन माल आहे आपला खाली. आम्ही आमच्याकडे इकडे सुरदीचा माल बोलतात त्याला, त्या मालावरती जायचंय. आता आपण आलोय गार मालावर.
ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए.
काय ऊन पडलं.
पवायचं म्हणते.
मोठे मोठे
हा बघ.
बघा मुठ्याची कवटी सापडली आम्हाला इथं, पण मुठ्या कुठे गेला काय माहित कवटी टाकून.
हा म्हण त्याला.
खाली पायाकडे बघून चालत रे.
कोण?
मोठ्या बिट्याला मारून नको.
बलेंडरला कुत्र्याला वास लागलाय कसला तरी वासावर चालाय बघा.
हो का, मयूर प्रथम पण मयूरचा टी शर्ट घालून आलाय.
अरे तुम्ही वाटेनच चालले होते ना, आलदी भेटतील कुठून? वाटेनच चालले सगळी जण.
मला जाऊ मग तू.
आता आलोय आपण गार माला.
गार माल का म्हणतात त्याला माहितीये का? ह्या इकडे सगळे अशा व्हाईट व्हाईट दगड आहेत, म्हणजे गारा. आमच्या इकडे अशा ना व्हाईट व्हाईट दगड दिसतात ना, तर आमच्या इकडे गार माल असं म्हणतात. हे पूर्ण ह्या इकडं असे गार गार दिसतात, म्हणजे व्हाईटवाले दिसतात, त्याला गार माल म्हणतात. म्हणून ह्या जागेला गारमाल असं म्हणतात.
मालावर गेलं मग ना तुला दिसतोय
खूप दिवसातनं आलो, दिवसातनं म्हणजे महिन्यातनं आलो.
वर्षात ना आलो बोल.
नाही नाही, शिकारीला एकदा आलेलो आम्ही. तिथून आज आलोय. मयूर शेटला आणली भेटलीत का नाही काय माहीत, अजून काय चेहऱ्यावरती असं नाही. स्टार्टिंगला थोडीशी दिसली तेवढी. हो, भेटते ना आलबी, अजून बराच माल आहे. आलम्यांचा शोध घेत, पण आलमी कुठे काय दिसत नाहीत. आपण आलोय खास व्हिडिओला आणि आलबी पण बघाय. आणि आपल्याला सांगितले घटना पेंढरी भेटलीत, म्हणजे फल आहे, त्या फलाची भाजी करतात. ते फल भेट शोधायचे. आता आलो त्या फलांच्या ठिकाणीच, बघू. हे बघा आले पेंढरं. हे पेंढरं दिसत ना, ते मोठे मोठे, तेच एकच आहे, बाकी आहे तिकडे एक दोन दोन तीन आहेत, इथे एक दोन तीन आहेत. त्या पानामध्ये इथं एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. तिथं नाव इथे घाललं दिसतंय. आता इथं जसं जसं येतोय तसं तसं एक एक दिसतंय. तो म्हणतो मी पेंढरं काढतो, ते व्हिडिओ पहा. ह्याला पेंढरं बोलतात, मग दिसत असेल हे बघा. हे पेंढराची भाजी, ह्या फलाची भाजी करतात.
चला मित्रांनो, आता आपल्याला भेटलीत भाजी बघा, जेवढी पाहिजे तेवढी भेटलीत. आता आपण जाऊ पुढं आलंबी बघाय. पोरं गेलीत पुढं, आपण राहिलो मागं हे काढत. तर मालावरती आलोय, पण आलंबी काय दिसत नाहीत कुठं. अख्खा माल शोधला, बहुतेक थोड्या ठिकाणीच काय काय ठिकाणी आली होती. पण बघा आता आपल्याला एक आलंब दिसलंय, ते आलंब दाखवतो थांबा तुम्हाला मी. हा पूर्ण असा माल आहे, हा प्रॉपर आपण सुरदेवीच्या मालावर आहे. मी तिथून मगाशी बोललो चालू झाला आहे, तिथून तो चालू स्टार्ट झाला होता सुरदेवीचा माल. आणि हा मधोमध भाग आहे आता पूर्ण. हे मुठ्यांची जागा आहे बघा, मुठ्यांची पिल्लं दिसतात का? त्याला मुठे दिसलाय हा बघा. त्याचा एक नांगडा नाही मुठ्याचा. जाऊन दे, आपण तो पकडून नंतर त्याला जीवनदान देऊ, त्याला बिलामध्ये घालवायचा प्रयत्न करू. बघा, सोडून देऊ, तो गेला बिलात, कारण की त्याला नांगडा बनवताना बारीक होता. तिथे एक मोठे आहे, तो गेला बिलात. मोठे होता मोठ्या पण दे त्यांना. तिकडे साप दिसलाय, साप दिसला, साप त्यांना तिकडे साप दिसला. हे म्हणजे नागाचा साप होता. येणारा नागाचा होता कसला होता काय माहिती.
या.
अरे मोठे अजून यावा इथे एक. आपण मगाशी एक जीवनदान दिलं आणि हा एक सोडून दे त्याला. एक ते एक घेऊन काय करतीस, सोडून दे.
पावसात भेटले तर आपल्याला इथे कसे भेटलेले? आपण दोघं आले का?
मागे एकदा आलो होते तेव्हा मला 40 का 45 मोठे भेटले होते इथं. आता पाऊस आला तर आपण घेऊन जाऊ.
मला वाटतं येतोय पाऊस.
किती आंबे भेटलीत बघा.
मी आलंबी फेकून देईन. हे काय आहे? हे धर, हे बघ.
हे काय काढलं?
हे घाल पीस दा घेऊन टाक तुला आंबे.
आणि याच्यात मोठे टाकू.
मला नको. वर.
आंबी नाहीत मित्रांनो, तर आपण थोडा वेळ पावसाची वाट बघतो.
काय हवे आंबे पण नाही. आंबे पण
काय दिसलं तुम्हाला?
जनावर.
साप होता का?
साप, नागाचा साप, चार अंगाचा होता, चार अंगाचा.
चार तोंडाचा.
चार चार अंग होती, चार अंगाचा त्याचा.
टाकू काय याच्यात? अरे असू दे.
चार अंग म्हणजे काय?
हा, त्याच्या मानेवर जे पट्टे असतात ना चार,
हा हा.
ऐ, याला तेच बोलते ना पिशवी दे.
त्या चार अंगाचा होता तो.
त्याला साप दिसला तिकडे.
नको माझ्या विषयी नको.
सोडून देऊ.
पहिला बारीक गेला पायाखालनं, नंतर बाबेला लय मोठा दिसला. तेव्हा जेव्हा त्यांनी बघितलं ना असा हे करून आम्हाला असा वर बघितला तेव्हा गायब झाला तो.
मग तो नाग नसेल.
भोवतीनेच फिरत होता येड्या.
बस.
हा, मग येड्या.
सापाची गोष्ट सांगते आपल्याला, त्यांना साप दिसला तर.
ए गायजी, कुठं फिरू नको.
त्या समोरच्या जाळीत गेलाय तिथं.
चला आता.
2 मिनिटं आपण थांबू इथं.
ए गजा, अजिबात फालतूगिरी करू नका.
पाऊस येतोय.
येड्या, केवढं जनावर होतं ते.
पाऊस येते, ते पावसाचे आपण मोठे पकडू इथं, मोठ्यांचे मी व्हिडिओ बनवणार.
हे कोण खाते?
चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी. आणि काही भेटली नाहीत, मोठे पण काही भेटले नाहीत. सर्वजण चालले आता घरी. हे पण आंबे ना, आंबा पडलाय बघ इथं एक.
हा, उचल जा. ठीक काय?
हो, आंबा बघ.
एक आंबा पडलाय, दाखवतो तुम्हाला.
आंबा खराब झाला पण पडलाय चांगला.
आलू पण आहेत बघ.
चांगलं आहे.
बघा आंबा भेटलाय.
चावा मारू का?
आंबा भेटला बघ याला.
चावा मारू का?
बघू, दाखव इकडं.
इथनं ना, इथनं.
हे आलू भेटला.
नाही नाही, एवढाच वर होता इथनं, हा एवढाच वर होता.
चला.
आंबा तुटलाय पूर्ण.
जातो घरी.
आलू पण दाखव की.
आलू जाऊन दे आता, आलू नाही दाखवत तुम्हाला, मागचे दाखवलं झाड, ते पण कच्चं झाड आहे.
कितक्या भेटलोय?
आपल्यासोबत मयूर माडुसरे पण आहेत.
अरे, रिकामी कुत्रे आणलीत तिथं.
आणि काय कुत्री पण आहेत.
ती काय कामाची नाहीत, आमच्या पाटणं फिरतायत.
उद्या आलू का?
हा बघा, इथून डायरेक्ट सरळ सरळ इथून दिसतं हा मोरझोत. पाणी पण खूप आहे त्याला. या धबधब्याचं नाव मोरझोत आहे.
त्याचा आवाज तुम्हाला येत असेल.
हाय हाय.
तिथून असे इथून हा एवढं इथून स्टार्ट होतो किल्ले कावल्यागड, किल्ले कावलागड. आपल्यासोबत आर्यन आहेत, पोरं भरपूर आहेत. हा जातो घरी, खूप दमलो. आणि बी काही भेटत नाहीत.
हा, असं आहे.
तेवढं जायचं वाटलं. ते काय एवढं मोठी जाळी बघ कसली भारी होती.
अख्ख्या मला लावला.
बहुत जाळी होती बघ.
आपल्या तर किल्ला दिसतोय, कावला किल्ला. त्या गडाच्या पायथ्याशी राहतो आपण, फार्माची.
हत्तीचं चेहरा बघ.
हत्तीचा चेहरा बघते आले.
हो हो, तेच ना.
अरे
काय नाही हाती विचारा आपला असं.
हत्तीचा चेहरा बघ की.
ते बरोबर हत्तीचा चेहरा.
मला वाटतंय तोंड बघ.
हे बघा, ही भिंगरी तुम्हाला माहिती आहे का? व्हिडिओ बंद करत होतो म्हणजे ती लहानपणी अशी भिंगरी फिरवायचो. एक झाड आहे, झाडाची अशी फांदी असते, बघू. एक झाडाची फांदी असते, ती पानं बाजूची तोडायची,
हे कुत्रा भुकलं, कुत्रा भुकलं,
ती काढायची.
कुत्रा भुकलं.
कुत्रा भुकले पण ते सरगड आहे, <laughs> सरगडावरतीच कुत्रं भुकते. आणि ती भिंगरी अशी हाताने अशी फिरवायची. अरे दाखव एकदा फिरवाय ना.
सोडू काय मोठे?
नको, घे आता, घेतली असते कशी.
अरे असंच बघ.
बघा, अशी अशी भिंगरी फिरवायची.
करा कर करा कर.
घराघर. चला
हे बघ, या पक्षीला पकडायचं.
आता भेटू माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.